राईनपाडा खटल्याचा निकाल घोषित, सात आरोपींना जन्मठेपेची शिक्षा. संपूर्ण राज्य हादरवून सोडणाऱ्या राईनपाडा हत्याकांडाचा अखेर आज निकाल लागला. पाच भिक्षुकांच्या हत्या प्रकरणी धुळे न्यायालयानं सात जणांना दोषी ठरवत त्यांना जन्मठेपेची सजा सुनावली. न्यायमूर्ती एस ए एम ख्वाजा यांनी आरोपींना शिक्षा सुनावली. या निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून होतं. साक्री तालुक्यातील राईनपाडा येथे जमावाने पोरं धरणारी टोळी समजून भारत शंकर भोसले, भरत मावळे, दादाराव भोसले, आगनुक इंगोले, राजू भोसले या गोसावी डावरे समाजातील भिक्षुकांची हत्या केली होती. हे हत्याकांड एक जुलै दोन हजार अठरा रोजी राईनपाडा ग्रामपंचायत कार्यालयात घडलं होतं. दरम्यान या घटनेनं संपूर्ण राज्य हादरलं होतं. क्रौर्याची परिसीमा गाठणाऱ्या या घटनेचा जलद निकाल लावण्याचं आश्वासन तेव्हा सत्ताधाऱ्यांनी दिलं होतं. मात्र निकालासाठी तब्बल सहा वर्षांची प्रतीक्षा करावी लागली. अखेरीस सात आरोपींना जन्मठेपेची शिक्षा करण्यात आली. जन्मठेप सुनावलेल्या आरोपींमध्ये महारू ओंकार पवार, दशरथ दसन्या पिंपळसे, हिरालाल ढवळ्या गवळी, गुलाब रामा पाडवी, युवराज मनू बवरे, मोतीलाल काशीनाथ सावळे यांचा समावेश आहे. धुळे जिल्हा दंडाधिकारी क्रमांक एकचे न्यायमूर्ती एस ए एम ख्वाजा यांच्यासमोर खटल्याचं कामकाज चाललं. यात विशेष सरकारी ujwalnikam, जिल्हा सरकारी देवेंद्रसिंह तवर, अतिरिक्त सरकारी वकील निलेश कलाल यांनी विशेष भूमिका निभावली. तर तपास अधिकारी तत्कालीन डीवायएसपी श्रीकांत घुमरे यांची साक्ष महत्त्वाची ठरली.
एक जुलै दोन हजार अठरा सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा येथे अत्यंत दुष्काळ होता आणि त्यामुळे मंगळवेढा तालुक्यातील एकूण पाच व्यक्ती भिक्षुकी मागण्याकरता आपल्या जिल्ह्याबाहेर बाहेर निघाले आणि ते जवळजवळ धुळे जिल्ह्यातील राईनपाडी गावी पोचले. राईनपाडा या गावात ते भिक्षुकाची मागणी करण्याकरता आले असताना त्या दरम्यान धुळे जिल्ह्यातील धुळे जिल्ह्यात काही तालुक्यामध्ये लहान मुले पळवणाऱ्यांची टोळी आलेली आहे, त्यांचे किडनी ते काढून घेतात आणि ती विकतात असं समाज माध्यमावरून ती खोटी न्यूज पसरवल्यामुळे ह्या पाच लोकांना राईनपाडी येथील गावातील त्यांची हत्या करण्यात आली आणि अत्यंत क्रूर व निघृण पद्धतीने त्या लोक पाचही लोकांना राईनपाडा ग्रामपंचायतच्या कार्यालयात कोंडण्यात आलं आणि लाठ्या आणि लोखंडी गजाने मारहाण करून त्यांचा मृत्यू ओढवला. या खटल्यामध्ये आम्ही एकूण पस्तीस साक्षीदार तपासले. त्यातले राईनपाडा गावचे पाच रहिवासी हे सरकारी पक्षाला फितूर झाले आणि त्यामुळे फक्त पोलीस अधिकारी ज्या वेळेला या गावात पोचले त्यांची आम्ही साक्ष घेतली. न्यायालयामध्ये ही साक्ष कशा रीतीने विश्वसनीय आहे आणि या मारहाणीचं चित्रण त्या आरोपींनी काही मोबाईलच्या माध्यमातून केलं होतं. ते चित्रण आम्ही जप्त करून पोलीस अधिकाऱ्यांनी जप्त केलं होतं, ते न्यायालयात दाखवण्यात आलं आणि एकूण सात आरोपींना जन्मठेपेची शिक्षा आणि त्याचवरती पोलीस अधिकाऱ्यांवरती हल्ला करणं याकरता दहा वर्षाची शिक्षा, सरकारी कामात अडथळे निर्माण करणं याकरता शिक्षा, वेगवेगळ्या शिक्षा न्यायालयाने ठोठावल्या आहेत. समाज माध्यमावरती खोट्या बातम्या, विकृत बातम्या पसरवल्याने परिणाम काय होतो याची देखील न्यायालयाने कठोर शब्दात निंदा केलेली आहे. आणि म्हणून ह्या खटल्याच्या माध्यमातून समाज माध्यमावरती येणाऱ्या खोट्या बातम्या ह्या देखील कोणाच्या निर्दोष व्यक्तीच्या जीवाला अपायकारक होऊ शकतात हे सगळ्यांनी निश्चित लक्षात ठेवायला हवं, नाहीतर कायदा त्याबद्दल कठोर भूमिका घेईल.
Loknayak news.